नमस्कार, मी रामराजे शिंदे. NDTV मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत. बिहारच्या निवडणुकीतला पहिला टप्पा पार पडलेला आहे, मतदान झालेलं आहे, परंतु पहिल्याच टप्प्यामध्ये बंपर मतदान झालेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. यावेळेस मात्र साधारणतः 64.66 मतांची टक्केवारी झालेली आहे. ती मागील वेळेसपेक्षा साधारणतः 7.5% जादा मत झालेलं आहे. म्हणजेच की यावेळेस 7.5% जे मतदान वाढलेलं आहे ते कोणाच्या बाजूनं जाणार हे पाहावं लागणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा, एवढं प्रमाण वाढलं कसं आणि कोणती कारणं त्या पाठीमागे आहेत, तर मी तुम्हाला सांगणार की त्यामधले महत्त्वाचे 3 ते 4 टप्पे कोणते आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की महिला वोट बँकचा. महिला वोट बँकच्या संदर्भामध्ये दोन्ही पक्षांनी, एकीकडे NDA, दुसरीकडे इंडिया अलायन्स, या दोघांनीही ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्यामुळं महिला मतदार हा जास्त करून मतदान करण्यासाठी बाहेर आलेला आहे. एकीकडे नितीश कुमार यांनी 10-10 हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये टाकण्याचं आश्वासन दिलं, तर दुसरीकडे तेजस्वी यादव यांनी 30,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये टाकण्याचं आश्वासन दिलं होतं. आणि त्यामुळंच महिलांच्या बाबतीमध्ये ज्या NDAने घोषणा केलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये महिला मतदार जो आहे तो जास्त बाहेर पडून मतदान केल्याचं दिसून आलेलं आहे. दुसरा मुद्दा म्हणजेच की SIRच्या संदर्भामध्ये जे रिव्ह्यू करण्यात आले होते मतचोरीच्या संदर्भामध्ये, तर त्यावेळेस प्रचार मोठ्या प्रमाणावर झाला आणि त्यामुळं कुठेतरी मतचोरी होते का, आणि म्हणूनच प्रत्येकजण जो की मागास आणि अतिमागास या वर्गातला जो मतदार आहे तो घराच्या बाहेर पडला आणि जाऊन त्याने मतदान केलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन वर्गाचं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे की जो बाहेर पडला आणि मतदान करायला गेला. त्यामुळे कुठेतरी SIRचा जो मुद्दा राहुल गांधी यांनी, तेजस्वी यादव यांनी मांडला होता, वारंवार थोपवला होता आणि सांगण्यात सुद्धा, प्रचारामध्ये सुद्धा हाच मुद्दा होता, त्याचा कुठेतरी परिणाम आपल्याला होताना दिसतोय. तिसरा मुद्दा म्हणजेच की प्रशांत किशोर यांचे भूमिका. प्रशांत किशोर आल्यामुळं बिहारमधल्या तरुणाईमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून आलेलं आहे, उत्साह दिसून आलेला आहे. कारण प्रशांत किशोर यांच्या सभेमध्ये, यांच्या रॅलीला आणि त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देताना दिसतोय. त्यामुळं हा वर्गसुद्धा मतदानासाठी बाहेर आल्याचं सुद्धा दिसून येते. म्हणजेच की बिहारमध्ये कुठेतरी परिवर्तनाची लाट येते का, असे सुद्धा चुणूक दाखवणारे ही प्रशांत किशोर यांची स्ट्रॅटेजी आहे. चौथा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की छठ पूजाचा सण यावेळेस आला आणि त्यावेळेस छठ पूजेच्या नंतर लगोलग या निवडणुका आलेल्या आहेत. 2010मध्ये असं घडलं होतं आणि त्यानंतर हे दुसऱ्यांदा घडते की छठ पूजाच्या लगोलग या निवडणुका होत आहेत. त्यामुळं बिहारच्या बाहेर जे राहतात बिहारी लोकं ते मोठ्या प्रमाणावर आपल्या सणासाठी बिहारला येतात, परत येतात. आणि त्याच वेळेस सण झाल्यानंतर जास्तीत जास्त आवाहन केलं होतं निवडणूक आयोगाकडून, वेगवेगळ्या पक्षांकडून की मतदान करा म्हणून. म्हणून बाहेर काम करणारे जे कामगार आहेत ते परत आपल्या बिहारला आल्यानंतर त्यांनी मतदानामध्ये सुद्धा भाग घेतला आणि मतदान झाल्यानंतर त्यांची भूमिका जी आहे ते इतर राज्यामध्ये कामावर जाण्याची आहे. त्यामुळे हे चार मुद्दे आहेत. पहिला म्हणजेच की महिला मतदार बाहेर पडलेले आहेत, दुसरा म्हणजेच की प्रशांत किशोर यांच्यामुळे युवक बाहेर पडलेला आहे, तिसरा म्हणजेच की मतचोरी SIRचा मुद्दा जो आहे तो गाजला, त्यामुळं लोकांना वाटत होती कुठेतरी मतचोरी होती का, त्यामुळं लोक बाहेर पडले आहेत मतदान करण्यासाठी. आणि चौथा म्हणजे की छठ उत्सव, की ज्या निमित्तानं बाहेर काम करणारे जे लोक आहेत, कामगार आहेत, ते परत बिहारमध्ये आले आणि त्यांनी पण निवडणुकीमध्ये हिरिरीनं भाग घेतला. त्यामुळे हे चार मुद्दे आहेत की ज्यांच्यामुळं मतांची टक्केवारी जी आहे ती मागील वेळेसपेक्षा यावेळेस 7.5% गेलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजेच की यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे नवीन फ्रेशर जे मतदान आहेत त्यांनीसुद्धा भाग घेतल्याचं दिसून आलेलं आहे. त्याचा इम्पॅक्ट काय असणार आहे, परिणाम काय असणार आहे हे निकालातून दिसून येणार आहे. परंतु हे सगळं जरी असलं म्हणजे की मतदार जो आहे तो बाहेर पडलेला आहे, परंतु वाढलेली ही टक्केवारी नेमकी काय सांगते हे बघावं लागणार आहे. कारण टक्केवारी ही कोणाच्या बाजूनं जाते? मागील अनेक वर्षाचा जर आपण डेटा काढला, आकडेवारी काढली तर 5%पेक्षा जास्त जर टक्केवारी, मतांची टक्केवारी वाढली तर तिथं सत्ता बदल होताना दिसून येतो आणि त्याचेसुद्धा काही उदाहरणंसुद्धा आपल्या समोर आहेत. पहिलं म्हणजे की 1962चं हे उदाहरण आहे की 1962मध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना जी ती घडली होती. साधारणतः 44.5% मतदान 1962ला झालं होतं आणि त्यानंतर दुसऱ्याच म्हणजे की 1967ला साधारणतः 51.5% मतदान झालं होतं. म्हणजेच की यावेळेस 60% मतदान वाढलं होतं. त्यावेळेस सत्तांतर झालं आणि तिथे सरकार जे आलं ते बिगर काँग्रेसी सरकार आलं, कारण त्यावेळेस महामाया प्रसाद सिन्हा हे मुख्यमंत्री झाले होते आणि जनक्रांती दल आणि शोषित दल यांनी काँग्रेसचं वर्चस्व तोडलं होतं, काँग्रेसला पराभूत केलं होतं, काँग्रेसच्या विरोधामध्ये अँटी इन्कम्बन्सी त्यावेळेस निर्माण झाली होती. त्यामुळं जे बिगर काँग्रेसचे पक्ष आहेत त्यांनी एकत्र येऊन एक मोठ बांधली होती आणि 5%पेक्षा जास्त म्हणजे की 60% मतदान झालं होतं आणि तेव्हा हे सत्ता परिवर्तन झाल्याचं दिसून आलेलं आहे. 1980मध्ये सुद्धा हेच घडलं होतं. 1980मध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती 6.8% वाढली होती. त्यामुळं काँग्रेस पुन्हा सत्तेत परतली होती. जगन्नाथ मिश्रा हे त्यावेळेस मुख्यमंत्री झाले होते आणि अंतर्गत संघर्ष मात्र त्यावेळेस वाढला होता, परंतु फायदा हा झाला की तिथं 6.8% मतदान वाढलं आणि काँग्रेस सत्तेत आली. 1990ला पुन्हा आणखीन असाच प्रकार घडला होता, ते म्हणजे की काँग्रेसची राजवट त्या काळी संपली होती आणि 1990 म्हणजे 5.8% मतदान वाढलं होतं आणि काँग्रेसला सत्तेतून हाकलून लावण्यामध्ये तिथे यश मिळालं होतं आणि त्यावेळी जनता दलानं सरकार स्थापन केलं होतं आणि तेव्हा मुख्यमंत्री झाले होते लालू प्रसाद यादव. आणि त्यामुळं त्यानंतर मंडल असेल किंवा इतर अनेक गोष्टीमुळं जी होती ती छाप जी होती ती राहिली होती. परंतु बिहारचं चित्र जे आहे ते बदलण्यासाठी तेव्हापासून सुरुवात झाली होती. यावेळेससुद्धा 7.5% मतदान जे आहे वाढलेलं आहे आणि हे केवळ फक्त टोटल एकंदरीत मतातूनच नव्हे तर वेगवेगळ्या मतदारसंघामधून सुद्धा ते स्पष्टपणे दिसून येतं. साधारणतः सांगायचं जर झालं तर 2020च्या तुलनेमध्ये यावर्षी 42 मतदारसंघावर, 42 जागेवर 10%पेक्षा जास्त मतदानाची टक्केवारी झालेली आहे. म्हणजे की 42 जागा अशा आहेत की जिथं 10%पेक्षा जास्त जे आहे ते मतदान झालेले आहेत. 72 अशा जागा आहेत की जिथं 5 ते 10% मतदान झालेलं आहे. 5 ते 10%मध्ये जे अंतर आहे तेवढं मतदान झालेलं आहे, ते 72 अशा प्रकारचे सीट आहेत. आणि कल्याणपूर या सीटवर साधारणतः 16% मतदान झालेलं आहे. म्हणजेच की सर्वाधिक जे आहे ते 16% मतदान हे कल्याणच्या सीटवर झालेलं आहे, कल्याणपूरच्या सीटवर झालेलं आहे. तर दुसरीकडे 7 अशा जागा आहेत की जिथे 5%च्या आसपास मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आहे. त्यामुळं एकंदरीत जर आपण विचार केला तर साधारणतः 100पेक्षा जास्त मतदारसंघामध्ये 5%पेक्षा जास्त मतांचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. आता हे मतदान कसं नेमकं कोणाचं आहे, युवकांचा आहे, तरुणांचा आहे का महिलांचा आहे का वृद्धांचा आहे, याचंसुद्धा ॲनालिसिस केले जाईल. परंतु यावेळेस महिला वर्ग मात्र मोठ्या प्रमाणावर बाहेर पडला होता. आज जर इतर राज्याचा जर विचार केला तर मध्य प्रदेशमध्ये 23मध्ये जेव्हा मतदान जास्त झालं होतं तेव्हा भाजपचं सरकार आलं होतं. उडीसामध्ये 2014मध्ये BJDचं सरकार आलं होतं. गुजरातमध्ये 2012ला मोदींचं पण असंच सरकार आलं होतं जेव्हा मतदान जास्त पडलं होतं. आणि बिहारमध्ये सुद्धा 2010ला सुद्धा नितीशचं असंच कमबॅक झालं होतं. त्यामुळं मतदानाची टक्केवारी जी आहे ती जेव्हा जेव्हा वाढते तेव्हा तेव्हा सत्ता बदल, सत्ता परिवर्तन होतं हे निश्चित आहे. आता पहिला टप्पा झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा ही जर छाप असेल, दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यासारखेच 6 किंवा 7% जर मतदान जर वाढलं तर याचाच अर्थ आहे की सत्ता परिवर्तन होईल. परंतु हे सत्ता परिवर्तन कोणाच्या बाजून असेल ते बघावं लागणार आहे, कारण महिलांच्या संदर्भातच्या योजना आहेत, छटमुळं आलेली सुद्धा भरपूर लोकं आहेत, त्याचबरोबर प्रशांत किशोर यांचासुद्धा फॅक्टर जो आहे तो नाकारता येत नाही आणि महिला वोट बँक नेमका वाढलेला आहे. तर अशा या संपूर्ण 4 मुद्द्याच्या भोवती या निकालाचे परिणाम असणार आहेत. त्यामुळं वाढलेला वोट बँक जो आहे तो सत्ता घालवतोय का सत्ता टिकवून ठेवतोय हे बघावं लागणार आहे.